नमस्कार मित्रांनो, मी सचिन, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आज सकाळी चाललो आहे मॉर्निंग वॉकला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण भात शेती आहे आणि भात शेती आता आत भात पूर्ण कापून झालेले आहे, त्यामुळे वावर शेती पूर्ण रिकामी झालेली आहे. आता मी चाललो आहे घाटाच्या, पिरंगुटच्या घाटाच्या दिशेने वॉक करण्यासाठी. तुम्ही बघू शकता मी दररोज मॉर्निंग वॉकला जात नाही, पण ज्यावेळेस वेळ मिळेल, वेळ भेटेल तेव्हा मॉर्निंग वॉकला सकाळी जात असतो. तुम्ही जाता का नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. मी साधारण एक तीन तीन ते चार किलोमीटर जात चालायला जातो दररोज मॉर्निंग वॉकला जातो. हे तुम्ही भात शेती बघू शकता. ग्रामपंचायत रोड आहे, सॉरी, इकडं थंडी खूप आहे, भरपूर थंडी आहे सकाळी सकाळी. आत्ता वाजले सकाळचे साडेसात साडेसात वाजत आलेत, तरी पण इकडं थंडी खूप आहे. आज मला वॉकला येण्यासाठी उशीर झाला आहे, त्यामुळे या रोडनी बरेचसे लोक मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. आज मला वेळ झाल्यामुळं, मी उशिरा उठल्यामुळं आज रस्त्यावरून कोणीच नाही आहे दिसत. तरी अधूनमधून ज्यांना वेळ झाला ते येत राहत असतात. तुम्ही ते बघू शकता. आणि कसं आहे मित्रांनो, आपण या धावपळीच्या जीवनामध्ये व्यायाम करणं किंवा शरीराकडे लक्ष देणं, आपलं या धावपळीच्या जीवनामध्ये शरीराकडे लक्ष देणं दुर्लक्ष होतं. त्यामुळे मी तर म्हणत आहे मी तर म्हणतो की ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस आपण व्यायाम किंवा जे आपल्याला पॉसिबल आहे ते शरीरासाठी आपण करायला हवं आहे. कारण शरीर हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. जर आपलं शरीर व्यवस्थित असेल, सुदृढ असेल, तर आपल्याला कोणताही आजार म्हणा किंवा कोणतेही व्यत्यय आपल्या जीवनामध्ये येणार नाही. मित्रांनो, हा रोड जातो पिरंगुटच्या घाटाकडे. मी आता घाटा घाटाच्या दिशेने जात आहे. तुम्हाला पिरंगुट घाट पण दाखवतो. साधारण साधारण एक एक किलोमीटर अजून अंतर आहे घाटापर्यंत, घाटावरती पोहोचायला.
हा रोड मित्रांनो बघू शकता, हा पिरंगुटच्या इंडस्ट्रीजमधून जात आहे. इंडस्ट्रीज आहे पिरंगुटची, त्याच्यामधून जात आहे. साईडला तुम्ही बघू शकता कंपाऊंड आहे, सोसायटीचं कंपाऊंड आहे. हे फुलंही तुम्ही बघू शकता मित्रांनो. ही एक कंपनी आहे, सध्या ती बंद पडलेली आहे. तिचं नाव पहिलं प्रोफाईल होतं, आता सध्या नाव वगैरे काहीच नाही, कारण बंद आहे ती कंपनी, काही कारणास्तव बंद झालेली आहे. समोर समोर सोसायटी आहे, तीच सोसायटी आहे वनालिका म्हणून सोसायटी आहे ती. त्या सोसायटीच्या मधून पिरंगुटच्या घाटाकडे रोड जातो. दुसरीकडे राईट साईडला एक सोसायटी आहे, तिचं नाव आशापुरा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. या मागच्या रोडनी मी आत्ता आलेलो आहे. हा रोड बघा कसा निसर्गरम्य झाड झाडीतून घाटाकडे जात आहे. तुम्हाला लांब जसा डोंगर दिसतो तो पिरंगुटचा घाट. आणि तुम्ही हे बघू शकता, मला पण मी दररोज वॉकला येत नसल्यामुळे मला पण असा दम लागल्यासारखं होत आहे. त्यामुळं हीच महत्त्वाचं म्हणजे की आपण दररोज नियमितपणे जे व्यायाम करतो ते करत नसल्यामुळे आपल्या शरीराला असे कोणतीही सवय राहत नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता घाट चढत आहे. हा मधून एक चालण्याचा शॉर्टकट आहे. शॉर्टकट पण साधारण तीन ते चार किलोमीटर आहे. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता की मी जो पुणे कोलाड हायवे आहे त्याच्या जवळ आलेला, म्हणजेच पिरंगुटच्या घाटाच्या जवळ आलेला. आता सध्या घाट चढत आहे. तुम्ही बघू शकता, निम्म्या घाटातून पिरंग पिरंगुटचं दृश्य.
हे पहा मित्रांनो, अजून मी रोडला लागलेलो नाही आहे, रोडवरती गेलेलो नाही आहे. आता जस्ट चालू एक एक मिनटाच्या अंतरावरती रोड आहे, तुम्ही बघू शकता. हा रोड आहे मुं पुणे कोलाड.
हा माझ्या उजव्या साईडला जो डाव्या उजव्या साईडला तो पुण्यावरून रोड येतो मित्रांनो, आणि माझ्या डाव्या साईडला जो रोड जातो तो कोलाडला. कोलाड म्हणजेच पुढे जाऊन तो मुंबई गोवा एक्सप्रेसला जोडला जातो. मी पण असं दररोज येत नाही आहे, कारण मला पण कामाच्या वेळेतून कामामुळे वेळ मिळत नसल्यामुळे मी पण दररोज मॉर्निंग वॉकला येत नाही आहे. मित्रांनो, हा पिरंगुटचा घाट, हे वनालिका सोसायटी, हे पूर्ण घाट म्हणजेच असं निसर्गरम्य वाता दृश्य आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करता का हे कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद मित्रांनो.